T20 विश्वचषक 2024चा ग्रुप टप्पा आता संपला असून भारतीय संघाला टॉप 8 मध्येही स्थान मिळाले आहे. टॉप 8चा पहिला सामना आज संध्याकाळी सुरू होणार आहे. टॉप 8 मध्ये पहिला सामना दक्षिण आफ्रिका आणि अमेरिका यांच्यात होणार आहे. पहिला सामना वेस्ट इंडिजमधील अँटिग्वा येथे होणार आहे. अमेरिका आणि दक्षिण आफ्रिकेचे संघ प्रथमच एकमेकांविरुद्ध खेळणार आहेत. आपल्या स्टार खेळाडूंच्या जोरदार दक्षिण आफ्रिकेचा संघ वेस्ट इंडिजच्या खेळपट्टीवर अमेरिकेच्या पुढे असेल यात शंका नाही. येथे USAला पुन्हा चमत्कार करावा लागेल. अशा परिस्थितीत 80% विजयाची टक्केवारी दक्षिण आफ्रिकेकडे आहे. सुपर 8 मध्ये भारताला 20 जूनला अफगाणिस्तानशी पहिल्यांदा मुकाबला करायचा आहे. यानंतर 22 जूनला बांगलादेशशी सामना होणार आहे आणि 24 जून रोजी भारत आणि ऑस्ट्रेलियाचे संघ एकमेकांशी भिडणार आहेत. सुपर 8 फेरीनंतर पहिला सेमीफायनलचा सामना, दुसरा सेमीफायनलचा सामना 27 जून रोजी खेळवला जाईल. त्यानंतर 29 जून रोजी अंतिम सामना होईल. लीग स्टेज प्रमाणे सुपर 8 मध्येही पावसामुळे लीग स्टेज प्रमाणे सुपर 8 मध्येही पावसामुळे मॅच रद्द झाल्यास सामन्यांसाठी कोणताही राखीव दिवस ठेवण्यात आलेला नाही. त्याचवेळी काही कारणास्तव सामना पूर्ण होऊ शकला नाही तर निकाल मिळवण्यासाठी किमान 5-5 षटके असणे अनिवार्य आहे. जर सामना होऊ शकला नाही तर दोन्ही संघांमध्ये प्रत्येकी 1 गुण वितरित केला जाईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.